नमस्कार पशुपालक बंधूंनो, आपण बऱ्याच पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की चाऱ्याचं महत्त्व आपल्या पशुपालनामध्ये आणि दुग्ध व्यवसायामध्ये किती आहे. बऱ्याच जणांनी चारा व्यवस्थापन किती महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्यांनी चारा व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे हे सांगितलं आहे. आपण चाऱ्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे, कशा पद्धतीनं चाऱ्याची साठवणूक केली पाहिजे, उत्तम व पौष्टिक चारा आपण आपल्या जनावरांसाठी कशा पद्धतीनं निर्माण करू शकतो, याविषयी आपण गोविंद डेअरीच्या बऱ्याच पशुपालकांकडून ऐकलं आहे. असेच गोविंद डेअरीचे पशुपालक श्री युवराज हनुमंत थोपटे, राहणार सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांनी 200 टन मुरघासाचे नियोजन केले आहे. चला तर मग पाहूयात की त्यांच्या दृष्टिकोनातून जनावरांच्या चाऱ्याचं महत्त्व किती आहे आणि ते चारा निर्मितीसाठी आत्ता सध्याला काय करत आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांनी त्यांच्या चाऱ्याचं नियोजन केलं आहे. चला तर मग.
नमस्कार, मी युवराज हनुमंत थोपटे, राहणार सासवड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझ्याकडे 30 गायी आहेत आणि 12 कालवडी आहेत आणि 30 म्हशी आहेत. असे म्हणून सगळे टोटल 45 जनावरं आहेत. ह्या वर्षी दुष्काळ पडल्यामुळे मला चारा म्हणजे एवढा शॉर्ट आला चाऱ्यासाठी की मला म्हणजे चारा कुठेही उपलब्ध बी भेटला नाही. तर दुष्काळ पडले असल्यामुळे पाणी पण नव्हतं आमच्या गावात. आम्हाला टँकर चालू असल्यामुळे शेतात आम्हाला मका वगैरे काय करता पण आलं नाही. चाऱ्याची खूप टंचाई जाणवली आणि आता पाऊस पडल्यामुळे आम्ही रानामध्ये गोविंद डेअरीच्या माध्यमातून 10 एकर मका केलेली आहे आणि 10 एकर मका चांगलं बियाणं वापरलेलं आहे ॲडव्हान्टाचं 756. तर आता चाऱ्याचं नियोजन गोविंद डेअरीच्या मार्गदर्शनाखाली मुरघासाचं नियोजन केलेलं आहे. त्यासाठी 10 एकर मका केली आणि मुरघास आता करणार आहे की जेणेकरून पुढल्या वर्षी आम्हाला दुष्काळ जाणवला नाही पाहिजे किंवा चाऱ्याचं टंचाई जाणवली नाही पाहिजे. चारा अवेलेबल राहिला पाहिजे आपल्याला पुढल्या वर्षी. त्याकरता गोविंद डेअरीच्या माध्यमातून आम्ही ते नियोजन करत आहोत. मी अशा प्रकारे माझ्या गोट्यावरती नियोजन चाऱ्याचं केले आहे मुरघासाचं. तर तुम्ही पण पुढील काळात की जेणेकरून चारा टंचाई होऊ नये हे आपलं नियोजन व्हावं, त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा चाऱ्याचं नियोजन करा. मी 200 टनाचं मुरघासाचं नियोजन केले आहे. तुम्ही पण चाऱ्याचं जर नियोजन चांगल्या पद्धतीनं केलं, हा दुग्ध व्यवसाय आपल्या चाऱ्यासाठी अडचणीत येणार नाही. चारा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. तर चाऱ्याचा जर मुरघास केला, चारा आपण जर तयार करून ठेवला पुढील वर्षासाठी, तर आपला 101% किंवा हे चालेल, आपला दुग्ध व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू राहील.